मुंबई के कुरार बिली बुआ सालवी मैदान में मिनी फायर स्टेशन व हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे आपला दवाखाना का उद्घाटन, शारदाबाई गोविंद पवार एंड मल्टी उद्यान का शिलान्यास मुख्यमंत्री eknathshinde के हाथों किया गया। गौरतलब है कि शारदाबाई गोविंद पवार एंड मल्टी उद्यान की संकल्पना को स्थानिक नेता वैभव भरडकर ने सीएमओ मनपा प्रशासन के समक्ष रखा था, जिसके बाद 16 करोड़ रुपयों की निधि से मल्टी उद्यान के कार्यों को प्रारंभ किया गया है, जिसका शिलान्यास सीएम के हाथों किया गया। सीएम ने जनता को संबोधित करते हुए कहा कि उनके लिए अपना दवाखाना और मिनी फायर स्टेशन बनाया गया है। सीएम ने विपक्ष पर तंज कसते हुए कहा कि दवाखाना में पेट दर्द की दवा भी उपलब्ध है, उनको भी दी जाएगी जिन्होंने कोविड के समय कफन और दवाइयों में घोटाला किया था। उद्घाटन समारोह के आयोजक वैभव भरडकर ने सभी कार्यक्रम में सम्मिलित होने वाले सभी नेताओं का आभार माना है।
टायमिंग काय? 3 ते 10. 3 दुपारी ते रात्री 10.
सर, आता वाढेल सर, आजपासून आता सुरुवात केली ना, 100 200
पेशंट, हा.
रिस्पॉन्स चांगला.
मी MD आहे. आपला आपण काय MD म्हणजे त्याच्यापेक्षा वर आहे.
आज आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री, सर्वसामान्य आपले शिंदे साहेब यांच्या हस्ते आपल्या विभागामध्ये मोफत आरोग्यासाठी आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना याचे लोकार्पण झालेले आहे. त्याचबरोबर आपल्या वनक्षेत्रामध्ये नेहमी लागणाऱ्या आगी त्यांच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी आपले नगरसेवक विनोद मिश्रा यांनी प्रस्तावना केली आणि धनश्री भरडकर यांनी त्याला संकल्पना पूर्ण करत आज आपल्या या विभागामध्ये मिनी फायर स्टेशन ज्याचे उद्घाटन आज आपल्या साहेबांच्या हस्ते झालं आहे. आणि साहेब, मी तुम्हाला अभिमानाने सांगू इच्छितो, या जागेवर आपण उभे आहोत हे शारदाबाई गोविंद पवार उद्यान म्हणून आम्ही याला 3-4 वर्षापूर्वी रिझर्वेशन केलं, परंतु कोणाला तरी या ठिकाणी काहीतरी वेगळं करायचं होतं, त्यांचे ते उद्देश साध्य झाले नाही. आज तुमच्यामुळे या अप्पापाड्यातील या गरीब लोकांना हे सर्वसामान्यांना हे ग्राउंड उपलब्ध होत आहे आणि या ठिकाणी आपल्या मुलांना बॅट घेऊन देऊ शकत नाहीत असे गरीब पॅरेंट्स आहेत, परंतु या ठिकाणी कोणातरी स्केटिंग पार्क बनवायचं होतं, आज ते सोडून तुमच्या माध्यमातून इतका निधी मिळाला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे काम होत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि तुमच्यामुळे आमच्या वन विभागातील मुलांना अनेक सुविधा मिळाल्या. आग लागली त्यावेळेला तुमच्यामुळे 5.5 कोटीचा निधी तुम्ही दिला आणि ते संसार पुन्हा बसले, या सगळ्याचा आम्हा एकूण एकाला अभिमान आहे. त्यासाठी मी मनस्वी तुमचे आभार व्यक्त करतो आणि मी तुमच्या आणि लोकांच्या मध्ये जास्त वेळ घेऊ इच्छित नाही. आणि मी साहेबांना विनंती करतो त्यांनी आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी भारत माता की जय, श्रीराम.
जय जय श्री राम. मंदिर बराबर साफ सफाई करो. अभी एक दो मंदिर हम लोग सफाई करके आए हैं. मोदी जी ने जैसे बोला कि पूरे जहाँ जहाँ हमारे मंदिर है उसकी स्वच्छता होनी चाहिए और वो भी हम कर रहे हैं. सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. डीप क्लीन ड्राईव्ह हे मुंबईमध्ये सुरू आहे आणि यासाठी येथे आवाज बंद कर. त्याला पाठपुरावा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी वैभव पण आहे आणि इथे मोठं मैदान देखील होणार आहे. आग लागू नये, लावू नका, कारण फायर ब्रिगेडची गाडी ठेवली आहे तिकडे, पण आग लागता कामा नये आणि लागली तर तुरंत आपल्याला विझवता आली पाहिजे, यासाठी फायर स्टेशन पण आता सुरू झालं आहे. आणि मुलांना खेळायला मैदान, मोठं मैदान या ठिकाणी आहे. मोदी साहेबांनी म्हटलंय खेलो इंडिया, पण कुठं खेळणार, मैदान पाहिजे ना. मग आपण इथं मैदान केलेलं आहे. आणि म्हणून मोदी साहेबांनी देखील परवाच्या दिवशी नाशिकला नॅशनल यूथ फेस्टिवलला उपस्थिती लावली, कारण तरुणांना देखील प्रोत्साहन देण्याचं काम आदरणीय मोदी साहेब करतायत. आणि म्हणून त्यांची प्रेरणा घेऊन आपण राज्यात देखील जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुका पातळीवर, गाव पातळीवर जिथं जागा आहे तिथं तिथं मुलांना खेळायला मैदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. कारण शेवटी मैदानी खेळ आपल्या आपण विसरता कामा नये. आणि म्हणून आजच्या प्रसंगी उपस्थित उद्घाटनाला आपले आमदार प्रकाश सुर्वे आहेत, राजन सिंग आहेत, या ठिकाणी सिद्धेश आहे, आपला चाचे आहे, सगळ्यांची नावं घे, सदाशिव पाटील, हुंडारे, विनया सावंत, विष्णू सावंत, शीतल म्हात्रे, प्रतिभा शिंदे आणि आयुक्त चहल आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे. भर दुपारी आपण रविवार असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. बाळासाहेब, कोविडचा आजार पसरला, जेव्हा कोविडमध्ये लोक मरत होती त्यावेळेस काही लोक मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम करत होते. दुर्दैव आहे. आज तुम्ही खिचडीमध्ये पैसे खाल्ले, तुम्ही बॉडी बॅगमध्ये, डेड बॉडीमध्ये पैसे खाल्ले तुम्ही, ऑक्सिजनमध्ये पैसे खाल्ले तुम्ही, रेमडेसिवीरमध्ये पैसे खाल्ले, सॅनिटायझरमध्ये पैसे खाल्ले. तुम्हाला काय म्हणायचं? खिचडी चोर म्हणायचं, कफन चोर म्हणायचं? खरं म्हणजे मी कधी टीका करत नाही, परंतु आप सबको मालूम है कि इतना कोविड में जो गलत काम हुआ है वो तो उसका दूध का दूध पानी का पानी होना चाहिए ना. हे मुंबईकरांचे पैसे आहेत आणि म्हणून आता आम्ही या मुंबईला स्वच्छ, सुंदर, प्रदूषण मुक्त आणि खड्डे मुक्त मुंबई करतोय आणि ड्रग फ्री मुंबई देखील आम्ही करतोय. आणि म्हणून भ्रष्टाचार मुक्त मुंबई आम्हाला करायची आहे. कोविडमध्ये काय काय केलंय लोकांनी ते सगळं आता आलेलं आहे, ते आता मी काय बोलत नाही. पण जेव्हा या मुंबईमध्ये कोविडचा आजार पसरला, जेव्हा कोविडमध्ये लोक मरत होती, त्यावेळेस काही लोक मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम करत होते. दुर्दैव आहे. आज तुम्ही खिचडीमध्ये पैसे खाल्ले, तुम्ही बॉडी बॅगमध्ये, डेड बॉडीमध्ये पैसे खाल्ले तुम्ही, ऑक्सिजनमध्ये पैसे खाल्ले तुम्ही, रेमडेसिवीरमध्ये पैसे खाल्ले, सॅनिटायझरमध्ये पैसे खाल्ले. तुम्हाला काय म्हणायचं? खिचडी चोर म्हणायचं, कफन चोर म्हणायचं? खरं म्हणजे मी कधी टीका करत नाही, परंतु आप सबको मालूम है कि इतना कोविड में जो गलत काम हुआ है वो तो उसका दूध का दूध पानी का पानी होना चाहिए ना. हे मुंबईकरांचे पैसे आहेत आणि म्हणून आता आम्ही या मुंबईला स्वच्छ, सुंदर, प्रदूषण मुक्त आणि खड्डे मुक्त मुंबई करतोय आणि ड्रग फ्री मुंबई देखील आम्ही करतोय. अरे बाबा, ये राम मंदिर के लिए बोल रहे थे, कोई मजाक करते थे, मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, ऐसे बोल रहे थे, मालूम ना आपको? मोदी जी ने क्या किया, मंदिर भी बना दिया, तारीख भी बता दिया और 22 तारीख को उसका उद्घाटन है. और मोदी जी के ऊपर टीका टिप्पणी करते हो, वो कहा आपका उनके
सब पब्लिक मोबाईल लेके खड़ी.
काय मराठीत म्हणतो ना, नखाची सर तरी आहे. ये देश को इतने ऊंचाई पर ले जाने का काम उन्होंने किया है. बोले ये मुख्यमंत्री को काम धंधा नहीं, रोड पे आके सफाई करता है. मुझे वही तो काम धंधा दिया है लोगों ने.
और जो लोग हैं उनको अगर अच्छी सेहत, अच्छा आरोग्य देना है तो सफाई बहुत ज़रूरी है. इसलिए मैं आप सभी लोगों को धन्यवाद दूंगा. वैभव, तुला मनापासून धन्यवाद, तुमच्या टीमला मनापासून धन्यवाद. एवढ्या मोठ्या संख्येने रविवार संडे असून पण तुम्ही इकडे उभे झालेला आहात. 9:30 वाजल्यापासून तुम्ही आहात. तुम्हाला खरं म्हणजे तुम्हाला तर डोक्यावर घेऊन नाचलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि म्हणून तुमचा
महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्री eknath shinde साहेबांचा.
हा मुख्यमंत्री तुमच्यातला आहे, कार्यकर्त्यातला आहे, जमिनीवरचा आहे.